निखिल मुळे आणि ऋतुजा निखिल मुळे आयोजित नाशिक लिटिल चॅम्प सीझन नाईन यामध्ये अत्यंत चुरशीच्या झालेल्या स्पर्धेत अनेक प्रतिस्पर्धींनी भाग घेतला. यामध्ये नृत्य, गायन, वादन, चित्ररेखाटन स्पर्धा अशा विविध स्पर्धांमध्ये असंख्य कलाकारांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेमध्ये प्रायमरी गटात पिंपळगाव बसवंत येथील किलबिल प्री प्रायमरी स्कूल, पिंपळगाव बसवंत येथील कुमारी श्रीशा रुपाली राजेश बनकर हिनं नृत्य केलं. या प्रकारात तिला दुसरं पारितोषिक मिळालं आहे. या पारितोषिकाचं स्वरूप सन्मान चिन्ह, अंतिम फेरीचं मेडल, मानपत्र तसेच सोनी गिफ्टचे गिफ्ट हॅम्पर देऊन तिचा सन्मान करण्यात आला. या यशामुळे कुमारी श्रीशा बनकर हिचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. सदर सन्मान हा बनकर कुटुंबियांनी किलबिल प्री प्रायमरी स्कूलला तसेच पिंपळगाव येथील नृत्यगुरू रोहित झा यांना समर्पित केलाय. किलबिल प्री प्रायमरी स्कूलतर्फे प्रिन्सिपल सौ भदाने मॅम व श्री भदाने सर आणि शिक्षक वृंद तसेच सर्व विद्यार्थ्यांतर्फे कुमारी श्रीशा बनकर हिचं कौतुक करण्यात आलं आणि बक्षीस देऊन तिला सन्मानित करण्यात आलं. Baswant N H three digital, Pimpalgaon.